तुला थांबायचं असेल ना,
माझं काय माझं काही माझं काही नाही.
थांबून घे. मी घेतो कोणाला तरी थांबून.
त्याला मिसळसाठी आला, मिसळच बंद आहे. चला, या लेन मध्ये फायनली जातोय. सौर्या, मिसळ आवडली?
ॲव्हरेज.
ॲव्हरेज. अक्षय?
ॲव्हरेज.
मी बिलो ॲव्हरेज म्हणेल. अतिशय पानसट होती, पण ठीक आहे. चलो, सकाळ सकाळीला सुरुवात, पुढचा दौरा continue. So hello and welcome back to the vlog. तुम्ही बस बघताय की आम्ही अगोदर देवाळ्या मिसळला गेलो होतो, जिथं मला खूप हाईप होती, ऐकलं होतं खूप सगळं पिंपरी चिंचवडमध्ये, पण मला काय तिथे एवढं आवडलं नाही. नाही तर आग नाही तर अक्षयला पण आवडलं, सौरभला पण आवडलं, पण खूप हाईप होती. जस्ट चेक केलं आणि काय जस्ट हेवीली तिखट लागली थोडीफार, पण मॅनेजेबल होतं तिखट. सो आता पुढचा प्लॅन असा चाललाय की आज आम्ही सगळे येत्या काही दिवसामध्ये सौरभचं आणि रोशनचं लग्न आहे, सो त्या निमित्ताने सगळे एकत्र भेटतो, reunion करतोय. काइंड ऑफ बॅचलर म्हणू शकलो असतो, पण तसं काय प्लॅनिंग नाहीये, जस्ट इन्स्टंट आहे. काल तर साखरपुडा झालाय रोशनचा, सो ऑन that occasion सगळे भेटतायत. कालपासून आम्ही एकत्र आहोत, पण बाकी आज रोशन पण जॉईन करतोय आम्हाला. आणि सौरभची गाडी आता एका ठिकाणी रिपेअरसाठी दिली होती आम्ही काल, ती गाडी घेतोय आणि मग परत बॅक टू लोकेशन जाऊन भेटूया. चलो, see you at another end, bye.
सकाळी हाच झेंडा लेफ्ट साईडने क्रॉस केला स्लो मोशन मध्ये आणि आता लोणावळ्याला जातोय, तर लोणावळ्याला सरळ जातोय, सरळ सरळ. काय डेस्टिनी असते बघा. आणि जे सकाळ धरून झालंय ना त्यातला वन थर्डच पार्ट आपण शूट केलाय. गाणं पण चालू आहे, चला पुढे भेटूया. वॉचमॅन गेट जरा व्यवस्थित खोलतात आहे. फायनली सौरभ पोहोचला आपण एवढ्या जगामगा त्यांचा. आणि हा आपला चवीला. अरे इथं कोणी रिसिव्ह करायला नाही रे. तो गेले ना आम्हाला, आम्हाला गेलं तर कोणी यायचं. शुभ्या लाज वाटते का? ये ना आमच्या घरी, ये ना आमच्या घरी. ते मग लपला सुशा. अरे माझं जगा का मराठीच्या
हा असं हू गेलो गेलो निघून. असं गेलाय ना.
माझात गेला, माझात गेला ते माझ.
अरे लोक आप- अरे पण बाळा तिची गाडीचा प्रॉब्लेम आहे आणि तिचं गाडी चालवून त्याला माहित नाही अजून इंडियामध्ये कसं चालवतो हे.
नवरदेव नवरदेव आहे, झोपलाय अजून. Good morning to all. नवरदेवाच्या पलीकडे एक मेंबर आहे आमचा, शुभ्या झोपलेला आहे तो. शुभ्या वर बघ, युट्यूबवर आहे तू. आणि स्वतः सुशांत पवार यांच्यामुळे हर्षवर्धन पाटील हारलेले आहेत. हबीबी welcome to Lonavala. इकडे बंगल्याचा समोरचा पार्ट, तर गाड्या पार्ट आहेत आपल्या सगळ्या सकाळी. रात्री इथूनच तुम्ही ब्लॉगला चालू केली होती आपण, तो पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया आपण पुढच्या याच्या सेक्शनमध्ये अख्ख्या बंगल्याची टूर देऊ. So welcome to the next day morning. बघताय लोणावळ्याचं व्हेन्यू आणि एकदम क्लासी विलाचा बाहेरचं एकदम भाताची शेती वगैरे, एकदम चारी साईडने डोंगर वगैरे एकदम मस्तपैकी म्हणू शकतो आपण. काय ती झाडी, काय ती डोंगर, सगळं एकदम ओके. आणि हा बंगल्याचा फ्रंट एकदम टॉप विला आहे. चला एका राईड देऊ आपण. एक बेडरूम, इकडे वॉशरूम वगैरे, ओपन स्पेस एरिया.
आणि हा माणूस दिसलेला आहे भगत इन the video bye नवरदेव स्वतः. आता बाकीचे मेंबर कुठे आहेत? बाकीचे मेंबर काही गायब झाले, <laughs> काही चार रात उठून गेले. या माणसाने काही पोरांना पाठवून दिले पुढं, <laughs> कल्टी मारली काहीची. हा नाव परत परत एकदा.
गाडी चढली का गाडी चढावर?
शुभे आवरलं काय? आमचे साहेब आवरताना <laughs> युट्यूबवर आहे भाड्या. इकडे दुसरे साहेब आवरताना लाज, सगळ्यात लाजदार माणूस. इकडे एक रूम बेडरूम, इकडे चौथी बेडरूम. इथे झोपणारे माणसं उठून गेले सकाळी. हे बघा इथे हॉल वगैरे वगैरे. चिप्सचे पॅकेट पडले सगळ्यांचे. इकडे किचन. लोकांच्या लोकांच्या फ्रीजमध्ये असतं पाणी, इथे थम्सअप आहे नुसतं. आणि इथं बिर्याणी, बिर्याणीचे. And the best part of bungalow is हा स्विमिंग पूल. मस्तपैकी क्लास आहे. अजून थोडं पुढचं काम बाकी आहे, पण चालू आहे. ठीक आहे सगळं. ही आपली गाडी. अजून दोन गाड्या होत्या पण पाट्या गेल्या सगळ्या. And here is the villa. Actually सकाळी लवकर उठायची इच्छाच नव्हती, पण थंडी आणि प्रॉपर ॲम्बियन्समुळे झोप तर लवकर झाली. फ्रेश वाटतं एकदम. You know Lonavala म्हणजे पिक्चर परफेक्ट, एकदम परफेक्ट. रात्री ॲक्च्युली पूलमध्ये पण खूप सारं फिरलोय. आता वर रूममध्ये जाऊन फ्रेश होतो. सुशांत लाजला तो भाऊ, लाजलाय तू, लय लाजला. तुला नाही घेतलं. अरे नाही घेते तुला, नाही घेते. सुशांत आतमध्ये गेलाय, त्याला नाही घेते. आपण ब्लर करू, ब्लर करू, तुला ब्लर करतो भाई.
सो रेडी, ऑलमोस्ट सगळं आवरून रेडी झालंय. मी तर कम्प्लिटली रेडी आहे. आत्ता काही गँग आमची गेली आहे बाकीची. आणि हे बाहेरचं वातावरण. काही गँगचे मेंबर सकाळीच निघून गेलेत आणि कुठं लांब जायचं होतं लातूरला वगैरे. आणि काही खूप एक्स्ट्रा वॅगनजा करून निघून घेऊन गेलेत. चला टायमिंग नंतर त्याला बोलणंच नाही पॉसिबली. आणि बाकीचे आहेत ते लोणावळा दर्शनाला करायला गेले चिक्की वगैरे आणायला. तो आपण भेटू खाली. आणि रोशन आवरलाय, रेडी रेडी टू गो. दोघंही आवरलो आम्ही, बाकी सगळे गेलेत कल्टी मारून. इकडे विक्रांतची बॅग आहे, चला खाली भेटू. आणि मॅनेजर आले सगळे <laughs> फिरून आले मस्त पैकी. आलोच पाच मिनिटात, सेट सेट दाखवा, सेट दाखवा. आलोच पाच मिनिटात, खरंच पाच मिनिटं घातली मी. टायगर आता काय हरकत नाही ना. सुश चिक्के नाही आणले तुम्ही? हा अरे एकच नंबर बाई. शेटजी चिक्की लेके आये. येऊ. आणि आजची जी सगळ्यांची एकत्र पार्टीचं नियोजन होतं त्याचं एक मेमोरेबल, त्याला काय म्हणतो आपण, एखादी वस्तू आपण सुवेनियर म्हणून, सुवेनियर एक मेमरी म्हणून एक गोष्ट आम्ही सगळे साईन करतोय. बघा काय झालं, सगळ्यात निवांत माणूस आहे, सगळ्यात निवांत, सगळ्यात चिल माणूस आहे. बिचाराचा पाय मोडलाय पण भाईनी तरी शेवटपर्यंत सोडलाय. आई एक नंबर बघा साहेब, एकच नंबर, विषयच नाही.
हा लक्षात आलं, आंबेगावला तिकडे ब्रिजच्या तिकडे आहे बघ.
एक सुवेनियर म्हणून या बॉक्सवर आपण सगळे साईन करताय.
हाँ.
रोशन,
काय डेट आहे कालची?
मतलब
it was twenty five.
ऐसा क्या?
कर
नीट बघा रे, कुठं
अभी अभी हो रहा है ना बरोबर अशी.
Sushant Pawar स्वतः साईन करताना.
स्वतः स्वतःच करणार, आता तयार नाही साईन.
घ्या भगत साहेब करा, भगत साहेब करा, घ्या साईन करा, साईन करा.
आ, मी काय म्हणतोय,
हो याच्यावर तुम्ही करा अगोदर, या कोणी करा करा.
बोल ना, तू काय म्हणतो बोल ना.
हे कर की
दोन भगत असल्यामुळे ना इथं आमच्याकडे विषयच नाही.
कर ना सिग्नेचर.
स्वतः एच आर भगत साहेब करतायत.
पुन्हा येताना सिग्नेचर आणा मग.
ये ये
होय, मग परत सिग्नेचर आणा.
येऊ. अरे ऑडिओ बघ करावं लागेल माझ्या तेवढ्यासाठी. आता स्वतः शुभम भगत, मी राहिलो, तू आणि मी राहिलोय.
कुणाची राहिली अजून? नाही का?
करतो साईन तर कर. गा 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 विषयच नाही.
बघत लोकांची साईन दोघांची लय खतरनाक आहे बाबा.
अरे यार हे एकच नंबर आहे. मग मी राहिलो, मला दे तू माझं मी नाही तारीख नाही टाकू, तारीख काय करणार, सगळी तारख आहे सगळे.
तारीख राहिली टाकाय.
नंतर Sumit they star sign करताना
The celebrity
The legend star, असे तसे सगळ्यांचे लिजंड
the legend star सोळंकींचे लाडके.
सोळंकी चांबळे.
message ठीक आहे, एक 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 एक. Finally packing up all the things. आता एरिया हा तो विला. कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क साधा. खूप क्लासी ॲटमॉस्फिअर आणि खूप क्लासी विला, खूप प्रशस्त विला. सगळे स्प्लिट झालेत. रोशन आणि मी रिक्षा पकडतोय नेक्स्ट लोकेशनला आणि
फाईव्ह सेवन
सेट जे आम्हाला सी ऑफ करायला येतात.
रिक्षा रिक्षा.
कस काय? चला, लास्ट डॉक्युमेंटेशन पवार साहेब.